जर तुम्हाला एकदम ब्रॉड आयब्रोज जर आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. मला ना जाड आयब्रो खूप आवडतात आणि मी कधी पार्लरला गेले ना तर काय करतात, मला कधी काही फंक्शन असलं ना माझे आयब्रो एकदम पातळ करून टाकतात. त्याच्यामुळं मी ना अजिबात पार्लरला जात नाही. मी आज तुम्हाला घरच्या घरी आयब्रो मी कशी करते ते दाखवते. तर इथं मी आपलं हाताचं एक ईत असतं ना तेवढा धागा घ्यायचा आहे आणि असं त्याला एक गाठ मारून घ्यायची, एक किंवा दोनही गाठ मारू शकता. आणि बघा आता हा एक इथे एवढाच धागा भरेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपला जो डावा हात असतो ना त्या हातामध्ये त्याची जी आपण मारलेली गाठ आहे ती पकडायची आणि तिकडून दोन फोल्ड टाकायचे धाग्याला. त्याच्यानंतर उजव्या हाताकडचा आपला जो धागा असतो आपल्या उजव्या हातात त्याला भरपूर सात आठ फोल्ड मारायचे आणि त्याच्यानंतर फोल्ड नाही सॉरी राऊंड मारायचे. त्याच्यानंतर पॉन्ड्स पावडर लावायची आहे. पॉन्ड्स पावडरने आयब्रो खूप छान बनतात, एक म्हणजे ना असं लवकर ऑइली नाही होत स्किन. आणि त्याच्यानंतर आयब्रो करायला इकडून सुरुवात करायची. इकडून तुम्ही तुमचा एक आयब्रोचा केस पकडायचा आहे आणि त्या केसाला फॉलो करत करत तुम्ही पूर्ण आयब्रो करायचा आहे. तर आता इथं मी आयब्रो माझ्या घरच्या घरी करते, त्याच्यामुळं मला आता सवय झाली तसा एक केस पकडून पूर्ण आयब्रो करत करत पुढे यायची. पण जर तुम्हाला हे समजत नसेल की मी एक केस पकडून मला नाही जमत आहे तर काय करायचं, ॲब्रो पेन्सिल घ्यायची आणि ॲब्रो पेन्सिलने तुम्हाला जसा ॲब्रोचा शेप पाहिजे तसा आखून घ्यायचा पहिला. आता ॲब्रोचा शेप आखण्याचे भरपूर व्हिडिओ यूट्यूबला भेटतील तुम्हाला. जर तुम्हाला पाहिजे असेल तसा व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की सांगा, मी नक्की बनवेन. आणि त्याच्यानंतर मग असं ॲब्रो करायचे. आता हे ॲब्रो मला शिकायला पूर्ण एक वर्ष लागलं. लॉकडाऊन दोन हजार वीसमध्ये पडलेलं, तेव्हा आम्ही पार्लर बंद असल्यामुळे घरच्या घरी ॲब्रो करायचं, तर तेव्हापासून मला सवय झाली. हा ॲब्रो कर करायला शिकताना तुमच्या हातांना भरपूर जखमा पण होतील, म्हणजे असं धागा वगैरे लागतो, हा ह्या धाग्याला भरपूर धार असते. तर काय नाही, तुम्ही एकदा शिकले की तुम्हाला एकदम परफेक्ट जमेल. आणि माझे ॲब्रोचा मी एकदम लास्टला एक व्हिडिओ टाकेन, म्हणजे मी पार्लरमध्ये ॲब्रो करते तो ॲब्रो आणि मी घरामध्ये ॲब्रो करते त्या ॲब्रोमध्ये किती डिफरन्स आहे. तुम्ही जर घरामध्ये ॲब्रो करायला सुरुवात केली तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तुमचा ॲब्रोचा आकार ठेवू शकता, एकदम ब्रॉडमध्ये गोल. आणि आजकाल एकदम ब्रॉड ॲब्रो सगळ्यांना आवडतात. पातळ ॲब्रो क्वचितच काही लोक करतात आणि पातळ ॲब्रो केल्याने पूर्ण लूक खराब होऊन जातो आणि मला तर अजिबात आवडत नाही पातळ ॲब्रो. त्याच्यामुळं मी पार्लरला न जाता घरच्या घरी ॲब्रो करते. आणि आता सध्या पार्लर म प पार्लरमध्ये जेव्हा मी ॲब्रो करायची तीन चार वर्षापूर्वी बाहेर, तेव्हा वीस रुपये पंधरा रुपये ॲब्रोचे चार्जेस होते. आता ॲब्रोचे चार्जेस पन्नास रुपये आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही घरी शंभर रुपयाचा धागा आणून तुमचे ॲब्रो तुम्ही स्वतः करू शकता आणि तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही लूक देऊ शकता तुमच्या ॲब्रोला. बघा आता तुम्हाला ह्या मी जो व्हिडिओ टाकला आहे याच्यातून तुम्हाला हेल्प भेटते का? आणि काही नाही, ॲब्रो करताना काय करायचं आहे, ज्या साईडनी आपण वॅक्स कसं करतो, जी केसांची अपोजिट साईड असते त्या साईडला आपण खेचतो, त्याने केस निघतात. तसंच ॲब्रोमध्ये पण करायचं आहे. जर तुमचा ॲब्रोचा शेवट जिकडं होतो आहे तिकडून ॲब्रो करायला सुरुवात करायची आहे. केस ज्या डायरेक्शनला असतात त्या डायरेक्शनच्या अपोजिट साईडने धागा ओढायचा आहे, म्हणजे केस पटकन निघून येतो. आणि ॲब्रो करताना नवीन असाल तर एक एक केस धाग्यामध्ये अडकून तेव्हाच धागा खेचायचा आहे. चार पाच केस एकदम करायला जायचे नाहीत. आता माझा हा एक उजव्या साईडचा ॲब्रो माझा करून झाला आहे. आता मी डाव्या साईडचा ॲब्रो करणार आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त झाला आहे ॲब्रो. आता त्याच्यानंतर मी डाव्या साईडचा ॲब्रो करणार आहे. तर डाव्या साईडचा ॲब्रो खूप जणांना जमत नाही स्वतःचा स्वतः करायला. तर ह्या ॲब्रो करताना काय करायचं आहे, अर्ध जो ॲब्रो आहे तो आपण जो उजव्या साईडचा ॲब्रो करतो त्याच साईडनेच धागा ओढून करायचा आहे. त्याच्यानंतर मग राहिलेले जे केस काही निघत नसतील ते या ॲब्रोच्या एंडच्या साईडने काढायला सुरुवात करायची आहे. आणि ॲब्रो करताना एंडपासून जो ॲब्रोचा एंडिंग आहे त्या पॉईंटपासून आपल्या आपल्या ज्या नोजच्या पॉईंटपर्यंत आहे तिथपर्यंत यायचं आहे. आणि ॲब्रोला खूप छान लुक येतो.
आणि पाठीमागं मी एक मेकअपच्या साहित्याचा व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये इनसाईची मी एक लिक्विड लिपस्टिकचा पण क्लिप टाकली आहे, ती तुम्ही बघितली अस असतील. तर त्या इनसाईच्या लिपस्टिकने ओठ एकदम छान होत आहेत. त्याच्यामध्ये ना मला वाटते ॲवाकाडोचं ऑइल आहे, खूप छान आहे ती लिपस्टिक, तुम्ही नक्की घेऊ शकता. ती वन सेवन्टी रुपीजला आहे ती. अशी जर तुम्ही घेतली तर ती फोर हंड्रेडला पडते आणि जर होलसेल मेकअपच्या दुकानातून जर तुम्ही घेतली तर ती एकशे सत्तर रुपयाला पडते आणि खूप छान आहे. जर तुमचे लिप्स ड्राय असतील तर त्याच्यावरती खूप छान लूक येतो. मी स्वतः ट्राय केली आणि माझे लिप्स खूप ड्राय आहे, त्याच्यामुळे मला तर खूप आवडली आहे ती लिपस्टिक. बघा मी परत दाखवला धागा कसा फिरवायचा ते. आता होतच आलेले माझे ॲब्रो. तर मी इथे चेक करत होते कुठे काही केस वगैरे राहिलेत का. आणि छोटा आरसा ना तुमच्याजवळ ठेवायचा आहे आणि एकदम याच्यामध्ये बसायचं, जिथं उजेड असेल तिथं बसायचं आहे, लाईट वगैरे असेल तिथं बसायचं आहे, त्याने तुमचे जे ॲब्रोचे छोटे छोटे केस आहेत ते दिसणार. तुला बोलायचं आहे का? बोल. <laughs> बोल. त्याला वाटत आहे मी कुणासोबत तरी कॉलवर बोलत आहे म्हणून तो मध्ये मध्ये बोलतोय. रुद्रांशमुळे आता आपले डेली व्लॉग पण येत नाही आहेत. खूप मज्जा पण करतो आम्ही, पण नाही बनवता येत मला व्हिडिओज. आपले सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळं खूपच आनंद होतो आहे मला. मला सपोर्ट करतायत, मी व्हिडिओ नाही अपलोड करत तरी पण मला सपोर्ट करताय. Thank you so much. आणि असंच आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा. मी फुल प्रयत्न करते की माझ्याकडून एकतरी व्हिडिओ पडेल आणि खूप छान व्हिडिओ पडेल, जो पण असेल तो हेल्पफुल व्हिडिओ असेल.
तर झालं इथं ॲब्रो. बघा, तुम्ही कोणत्याही गोष्टीचं जर कंटिन्युअसली एक वर्षापर्यंत, जर एक वर्ष, चार महिने, पाच महिने तर कंटिन्यू प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला ती गोष्ट जमेल. आता मला पार्लरमध्ये जसं ॲब्रो करतात तसंसुद्धा मी ॲब्रो शिकत आहे, पण मला अजून थोडे दिवस लागतील तो शिकण्यासाठी. जेव्हा मी शिकेल तेव्हा मी नक्की व्हिडिओ अपलोड करेन.
तर इथं आता झालं आहे माझं ॲब्रो करून, फॉरहेड करते मी आता.
बघा किती छान वाटतोय ना. आणि मध्ये मध्ये ना चेक करत राहायचं कुठे केस वगैरे राहिले का. आणि ॲब्रोचं कसं असतं, एक केस जरी सुटला ना तरी पूर्ण ॲब्रोचा लुक बिघडतो, त्याच्यामुळे लक्ष ठेवायचे तुम्ही. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अजून पुढं मी कैचीने ॲब्रोला कसा कट करायचं ते सुद्धा दाखवले. तर thank you so much माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल. कंटिन्यू करा. Bye bye.